माझं नाव कृष्णा जाधव, अतुल महादेव भगत यांचे काम पाहतो. त्यांचा रहाटणी येथील सर्वे नंबर चव्वेचाळीस येथील आठ एकर प्लॉट आहे आणि त्यातला सात एकर कंस्ट्रक्शन झालेलं आहे. एक एकरचा प्लॉट राहिलेला आहे. त्याच्यामध्ये अठरा मीटर आणि नऊ मीटर रस्ता दोनशे पाचनं घोषित झालेला आहे. पण न घोषित झालेला रस्ता न करता त्यांनी प्लॉटमधून केलेला आहे आणि स्थापत्य विभागाने मार्किंग केलेली नाही किंवा नगररचनेने त्यांना मार्किंग दिलेले नाही, तर ते मार्किंग करून ते सर्वे नंबर चव्वेचाळीस आमचा अभिप्राय आणि मोजणीप्रमाणे आम्हाला मार्किंग करून आणि बांधकाम परमिशन द्यावी.
किती वर्षापासून हा प्लॉट घेतला आहे?
दोन हजार चारला घेतलेला आहे.
एकूण किती?
आठ एकर दोन गुंठे.
आता सध्या किती बांधकाम बाकी?
आत्ता सध्या आमचा प्लॉट एक एकर शिल्लक आहे, पण त्यातून पण रोड वायडिंगला वगैरे गेलेला आहे. आत्ता सध्या शिल्लक एकोणीस हजार दोनशे राहिलेला आहे.
मग तुमची मूळ माल मागणी काय आणि काय नेमकं तुमचं?
जो टी डी आरचा सर्च रिपोर्ट केलेला नाही आणि जो टी डी आरचा घोटाळा झाला आहे साडेतीन गुंठ्याचा, तो परत मिळावा आणि आम्हाला रस्ता जसा दोनशे पाच घोषित झाला आहे त्याचा मोबदला द्यावा, नऊ मीटरचा आणि अठरा मीटरचा.
टी डी आरचा घोटाळा म्हणजे नेमकं काय?
मध्ये मधीच घोटाळा झाला आहे.
काय
इकडच्या साईडला सोडला आहे, इकडच्या साईडला सोडला आहे आणि मधीच साडेतीन गुंठ्याचा शंभर वर्षाची झाडं असताना तिथला टी डी आर दिला गेला आहे.
आणि काय अधिकारी काय म्हणतात?
अधिकारी म्हणतात त्यावेळी आम्ही पेपरला दिलं होतं, तुम्ही पेपर वाचले नाहीत. ते आमच्या वाचण्यात पेपर आले नाहीत, आम्ही ते पेपरावर लक्ष देत नाही
किंवा कुठल्या पेपरला नोटीस आली असं विचारल्यास तेही सांगत नाहीत ते.
आणि दोन आणि ते पण सांगत नाहीत. आणि आमचे दुई बाजूला बॅनर आहेत, पत्रे आहेत, तरी मधलं रोडचं तेवढंच पॅच काढून
ताबा आमचा असून दोन हजार चोवीस मध्ये त्यांना मूल मालकाला टी डी आर विकला गेलेला आहे.
दोन हजार चोवीस.
चोवीस मागच्या
चोवीस
अग्रवाल कोण आहे?
वर्षी मी आहे.
अग्रवाल. आता तुमच्या मागण्या काय काय?
मागणे काय, जे काय सर्च रिपोर्ट काढावा नगरपालिकेने, त्याची माहिती घ्यावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि त्यांचा आम्ही त्यांना मोबदला दिला गेल्या वीस वर्षापूर्वीच.
आमचं
कोणावर गुन्हे दाखल करायचे
ज्यांना टी डी आर दिला त्यांच्यावर किंवा नगरपालिकेचे काय अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
आणि स्थानिक नगरसेवक किंवा आमदार किंवा खासदार
ते ते येतात, ते नुसते आपले तात्पुरतं म्हणतात, हा खोला रस्ता बंद करू नका, तात्पुरतं तेवढं बोलतात आणि परत जैसे ते परिस्थिती करून ठेवतात.
की या संदर्भात पोलिसात काय तक्रार किंवा महानगरपालिकेत काय अर्ज वगैरे?
महानगरपालिकेत दोन हजार दहापासनं ते दोन हजार पंचवीसपर्यंत पत्रव्यवहार आहे. ड्रेनेज लाईन करताना पण पत्रव्यवहार आहे, रस्ता करताना पण पत्रव्यवहार आहे, दोनशे पाचचा रस्ता मंजूर करताना पण पत्रव्यवहार आहे.
मूळ मालकाच्या विरुद्ध काय तक्रार केली का कधी पोलिसात?
मूळ मालकाची अजून आम्ही तक्रार केलेली नाही. ते आम्हाला नुसते आश्वासन देतात नगरपालिका की हा हे तुम्ही रद्द करा, आम्ही आम्ही तुमचा तुम्हाला टेंडर देतो.
आम्ही
हां, बोला.
आम्ही आमचं पालिकेसोबत आहे. आम्ही आमचा टी डी आर मागायला पालिके पालिकेकडे गेलो तेव्हा आम्हाला कळालं की हा टी डी आर त्यांना दिला गेलेला आहे मूल मालकाकडे. आम्ही त्यांच्याकडे कसं काय जायचं? आम्ही मूल मालकांकडे कसं काय जायचं? आम्ही पालिकेकडे जाणार. टी डी आर द्यायचं काम पालिकेचं आहे. त्यांनी आमच्या आमचा टी डी आर मूल मालकाला दिलं किंवा दुसऱ्या थर्ड पार्टीला दिलं तर आम्ही त्यांच्याकडे कसं काय जाणार?
ठीक आहे.